लोकसभा निवडणूक, महाराष्ट्र लोकसभा उमेदवाराचे अनोखे आश्वासन, रेशन कार्डवर ब्रँडेड दारू मिळणार मोफत. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. vanita raut पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत असे नाही. दोन हजार एकोणावीसची लोकसभा निवडणूक त्यांनी नागपुरातून लढवली होती. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत त्या चिमूर विधानसभेतून उभ्या राहिल्या होत्या. त्यानंतरही वनिताने तेच आश्वासन दिले होते आणि तिचा जामीनही जप्त झाला होता. तरी यावेळी ती तेच मुद्दे घेऊन निवडणुकीत उभ्या आहेत. निवडणूक प्रचारादरम्यान दारूचे वाटप झाल्याचे आपण अनेकदा ऐकले आहे. काही नेते दारूबंदीचे आश्वासनही देतात, पण महाराष्ट्रातील चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील महिला उमेदवार vanita raut यांनी दारू पिणाऱ्यांना भुरळ पाडणारे वेगळेच वचन दिले आहे. प्रत्येक गावात बिअर बार सुरू करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. एवढेच नाही तर विजयी झाल्यास खासदार निधीतून गरिबांना मोफत विस्की आणि बियर देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले आहे. या आश्वासनामुळे vanita raut सध्या चर्चेत आहेत. वास्तविक vanita raut यांनी दिलेले आश्वासन आश्चर्यकारक आहे. सामान्यतः लोक अशी आश्वासने देणे टाळतात. ती लोकांना मोफत दारू देण्याचे आश्वासन देत आहे. त्या ऑल इंडिया ह्युमॅनिटी पार्टीच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. त्यांना पेनचे निब हे निवडणूक चिन्ह मिळाले आहे. मात्र आजपर्यंत त्यांच्या विरोधकांनी अशा आश्वासनावर प्रतिक्रिया दिलेली नाही. उमेदवार काय म्हणाले? राऊत म्हणाले की त्या खासदार झाल्या तर खासदार निधीतून गरिबांना रेशन कार्डवर रेशन मिळते तसे उच्च दर्जाची विस्की आणि बियर उपलब्ध करून देतील. एवढेच नाही तर बेरोजगार तरुणांना दारूचे कंत्राटही तिला मिळणार आहे. त्याच्या वचनावरून त्यांचे दारूवरचे प्रेम स्पष्टपणे दिसून येते. वचनामागील तर्क. वनिता सांगतात की गरीब वर्गातील लोकांना महागडी दारू प्यायला मिळत नाही. देशी दारू पिऊन इकडे तिकडे पडून राहतात. त्यामुळे स्वस्तात चांगली दारू उपलब्ध करून देऊन तिला आनंदी बघायचे आहे. आज लो लोक बिनदिक्कतपणे दारू पितात, त्यामुळे त्यांची घरे उद्ध्वस्त होत आहेत. दारू पिणाऱ्याकडे दारू पिण्याचा परवाना असेल तर तो मर्यादित दारू पितो आणि त्याचे घर उद्ध्वस्त होणार नाही.
वनिता यांनी यापूर्वी निवडणूक लढवली आहे. vanita raut पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे असे नाही. दोन हजार एकोणावीसची लोकसभा निवडणूक त्यांनी नागपुरातून लढवली होती. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत त्या चिमूर विधानसभेतून उभ्या राहिल्या होत्या. त्यानंतरही वनिताने तेच आश्वासन दिले होते आणि तिचा जामीनही जप्त झाला होता. तरीही यावेळी ती तेच मुद्दे घेऊन निवडणुकीत उभे आहेत. फुकट दारू हा प्रत्येक निवडणुकीत अजेंडा असतो. वनिता ही चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील रहिवासी आहे. खासदार निधीतून प्रत्येक गावात दारूची दुकाने आणि गरिबांसाठी विदेशी दारूची सुविधा या मुद्द्यावर त्या निवडणूक लढवत आहेत. यासोबतच हे अनेक मतही जमवत आहेत. या प्रश्नावर चंद्रपूरची जनता त्यांना मतदान करणार की त्यांची सुरक्षा जप्त होणार हे निकालानंतरच कळेल. पण मोठा प्रश्न हा आहे की ती या मुद्द्यावर अनेक वेळा निवडणूक लढवत आहे आणि जनता तिला नाकारत आहे, तरी दारू दारूला मुद्दा बनवून ती पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.